तीर्थांचा राजा prayagraj या ठिकाणी गंगा, यमुना आणि सरस्वती या संगमावरती 13 जानेवारीला महाकुंभ मेळा त्या ठिकाणी भरलाय. 14 जानेवारीला पहिलं अमृत स्नान त्या ठिकाणी झालं आणि एका दिवसातच 3.5 करोड लोकांनी गंगेमध्ये डुबकी लावली. तर 13 जानेवारीपासून 26 फेब्रुवारीपर्यंत म्हणजेच महाशिवरात्रीपर्यंत 45 करोड लोक, साधू संत, भारत देशातील लोक, अनेक विदेशातून आलेली लोक गंगेमध्ये पवित्र स्नान करणार आहेत. तर या संगमावर गंगेचं पाणी खराब होईल का, संक्रमित होणार आहे का, हा प्रश्न आपल्या देशातील अशा एका वर्गाला पडलाय. हा प्रश्न की ज्या लोकांचा हिंदू धर्मावरती विश्वास नाही, म्हणजे सनातन धर्मावरती विश्वास नाही, अशी लोक म्हणतात की गंगेचं पाणी खराब होणार, पाणी संक्रमित होणार, आजार येणार, लोक मरणार, अशी अफवा ही लोक उठवायला लागल्यात. काही विकाऊ चॅनल सुद्धा अशी अफवा या ठिकाणी तयार करायला लागलेत बघा. तर बांधवांनो, आपला हिंदू धर्म, सनातन धर्म हा फार जुना धर्म आहे. प्रत्यक्ष देवानं तयार केलेला धर्म आहे हिंदू सनातन आपला. आणि आपल्या सनातन धर्माला आध्यात्मिक आधार तर आहे, परंतु वैज्ञानिक आधार सुद्धा आहे. आणि हीच खरी माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हर हर महादेव अशी एक कमेंट जरूर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. तर बांधवांनो, आध्यात्मिक विश्वास म्हणजे ज्यावेळी समुद्र मंथन झालं त्यावेळी या समुद्र मंथनातून अमृताचा कलश निघाला. त्यावेळी देवता आणि राक्षस यांच्यामध्ये युद्ध झालं आणि त्यावेळी या कलशातून अमृत खाली पडला, म्हणजे काही ठेंब पडले अमृताचे. या चार स्थानावरती म्हणजे हरिद्वार, prayagraj, नाशिक आणि उज्जैन या ठिकाणी अमृताचे ठेंब पडले आणि त्याच क्षणी त्या ठिकाणच्या नद्यामधलं पाणी पवित्र झालं. आणि बांधवांनो, याच कारणामुळे मान्यता आहे की या नदीमध्ये जर स्नान केलं कुंभमेळ्याच्या वेळी तर मनुष्याची सगळी पापे धुवून जातात आणि आत्म्याची सुद्धा शुद्धी होते. आणि या सगळ्या ज्या गोष्टी घडतात त्या अमृतामुळे घडतात. तर बांधवांनो, याला विज्ञानाचा सुद्धा पुरावा आहे, विज्ञानाचा आधार आहे. 144 वर्षानंतर हा कुंभमेळा होतोय या प्रयागराजमध्ये. त्याचं कारण प्रयागराजला त्रिवेणीचं वैभव प्राप्त आहे. गंगा, यमुना, सरस्वती या नद्यांचा एक अनोखा संगम. तर यामध्ये सरस्वती नदी ही गुप्त आहे, परंतु ही नदी जमिनीच्या खालून आजही त्या ठिकाणी वाहते आणि आज सुद्धा या नदींचा संगम prayagraj या ठिकाणी होतोय बघा. यमुना नदी ही गंगेची सहाय्यक नदी. तर बांधवांनो, या गंगा नदीच्या पाण्याला या संपूर्ण जगातल्या वैज्ञानिकांनी चमत्कारी पाणी म्हणून म्हटले बघा.
संपूर्ण जगातल्या शास्त्रज्ञांनी परीक्षा घेतली या पाण्याची. या गंगेच्या पाण्याचं वैशिष्ट्य म्हणजे कधीही गंगेचं पाणी खराब होत नाही, पाण्यात किडे सुद्धा होत नाहीत बघा. पाण्याचा वास येत नाही, दुर्गंध येत नाही. आपण घरी नेऊन पहा गंगेचं हे पाणी आणि वर्षभर ठेवा, हे पाणी खराब होत नाही, दुर्गंध येत नाही किंवा त्याच्यामध्ये किडे सुद्धा होत नाही. आणि हे सगळं आपल्याला माहीत असूनही लोक गंगेच्या पाण्यावरती शंका निर्माण करतात. आजही आपण पाहतो या गंगा नदीवर लोकांनी फार जुलूम केलाय, कारण गंगेच्या पाण्यामध्ये अनेक त्या ठिकाणी गटारं सोडलेत बघा. एवढंच नाही तर या ठिकाणी मेलेली प्रेत सुद्धा लोक फेकतायत. गंगेला जरी दूषित केलं परंतु गंगेचं पाणी हे दूषित झालं नाही. कारण बांधवांनो, 1890ला ज्या वेळेला ब्रिटिशांचं राज्य होतं त्यावेळी एक रोगाची साथ आलती. ती अशी साथ होती प्लेगची की एका एका गावात जवळजवळ 100-100 लोक मारायचे, म्हणजे प्रत्येक घरामध्ये एक माणूस त्यावेळी मरत होता. आता सगळ्यांचीच प्रेतं जाळणं त्यावेळी कठीण होतं, म्हणून लोक त्या काळी काय करायची, गंगेमध्ये प्रेतं नेऊन टाकायचे आसपासचे लोक. आणि त्याच वेळी एक ब्रिटिशचा एक प्रसिद्ध वैज्ञानिक हँकिनने गंगेच्या पाण्यावरती रिसर्च केलं की मेलेली प्रेतं जरी गंगेत टाकली तरी त्या ठिकाणचं पाणी खराब होत नाही, त्या ठिकाणचं पाणी संक्रमित होत नाही, पाणी दूषित होत नाही आणि पाण्याचा वासही येत नाही. म्हणून या इंग्रज हॅकिनने संशोधन केलं पाण्याचं बघा. तर या गंगेच्या पाण्यामध्ये निंजा नावाचा एक व्हायरस आहे, तो पाणी सुरक्षित ठेवतोय आणि त्यामुळं पाणी खराब होत नाही या शास्त्रज्ञानं सांगितलं. आणि विज्ञानाचा आधार आहे की या पाण्यामध्ये स्नान जर केलं तर शरीराची शुद्धी होते. पहा आपल्या गंगेचं पाणी किती पवित्र आहे. आणि आज तरी सुद्धा या गंगेच्या पाण्यावरती शंका निर्माण केली जाते. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अशी काही लोक आहेत की हिंदू धर्मावरती शंका निर्माण करतात, आपल्या सनातन धर्मावरती त्यांचा विश्वास नाही. अशीच लोक गंगेच्या पाण्यावरती विश्वास ठेवत नाहीत. परंतु हे लोकांना माहीत नाही बांधवांनो, त्यासाठी ही माहिती आहे. कारण विचार करा, तिसरा मुघल बादशाह अकबर हा गंगेचं पाणी पित होता बघा. फक्त गंगेचं पाणी प्यायचा, दुसरं कुठलंही पाणी पित नव्हता. त्याचा विज्ञानावरती विश्वास नव्हता, परंतु गंगेच्या पाण्यावरती विश्वास होता. तर बांधवांनो, त्यानं पुस्तक लिहून ठेवलंय, आईने अकबरी नावाचं पुस्तक आहे, आजही ते पुस्तक उपलब्ध आहे. त्या पुस्तकाच्या 55 नंबर पानावरती त्याने लिहून ठेवलंय की गंगा नदीच्या पाण्याला अमरत्वाचं पाणी तो म्हणतोय, जो पाणी पिणार तो अमर होणार. तर बांधवांनो, हा अकबर बादशाह कुठेही जरी असला तरी तो गंगेचंच पाणी प्यायचा, कुठेही जाऊ द्या. एवढंच नाही तर गंगेच्या किनाऱ्यावरती या बादशानं जसं काही विश्वासू त्याची लोक त्या ठिकाणी तैनात केली आणि तिथून तो आपल्या लोकांना पाणी आणायला सांगायचा. त्यावेळी रांजण होते मातीचे, मातीचे रांजण भरून पाणी आणत होते. चामड्याच्या पखाली तयार केल्या होत्या, त्याच्यामध्ये पाणी भरून घोड्यावरती ते पाणी अकबराच्या दरबारात महालात. हा अकबर बादशाह कुठेही जरी असला देशात, तो आग्र्याला असला, फतेपूरला असला तरी जवळपासून तो गंगेचं पाणी घेऊन जायचा. आणि ज्यावेळेला तो पंजाबला असायचा त्यावेळेला तो हरिद्वारमधून पाणी घेऊन जायचा, असं या ठिकाणी लिहून ठेवलेले. बांधवांनो, एवढंच नाही तर हा अकबर बादशाह याचं जेवण करताना सुद्धा तो जेवणात जे पाणी वापरणं त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगेचं पाणी टाकायचं बघा, कारण ते पाणी पवित्र व्हावं म्हण, शुद्ध व्हावं म्हण. विचार करा, या अकबर बादशाह जो हिंदू धर्म मानणारा नव्हता त्यानं सुद्धा गंगेच्या पाण्याला पवित्र मानलं होतं. विचार करा, म्हणून आपण का बरं, आपण तर पवित्र मानलंच पाहिजे. एवढंच नाही बांधवांनो, असे अनेक धर्म आहेत. ईसाई धर्मामध्ये सुद्धा मान्यता आहे की जॉर्डनच्या पवित्र नदीमध्ये जर स्नान केलं तर ईसाई धर्माचे सगळे संस्कार त्या ठिकाणी मिळतात. एवढंच नाही बांधवांनो, इस्लाम धर्म, या इस्लाम धर्मात सुद्धा 4 नद्यांना पवित्र मानले बघा. इस्लाम धर्म सांगतो की या 4 नद्या जन्नतमधून खाली आल्यात जमिनीवरती. म्हणून विचार करा, आपला हिंदू धर्म म्हणजे सनातन धर्म हा फार श्रेष्ठ आहे. म्हणूनच गंगेच्या पाण्यामध्ये जर आपण स्नान केलं तर नक्की सगळी पापं धुवून जातात. हे त्रिकाल सत्य हे बांधवांनो विज्ञानाला सुद्धा मान्य करावं लागले. अहो, एवढंच नाही बांधवांनो, या ठिकाणी हा भव्य असा कुंभमेळा भरला. 144 वर्षानंतर हा योग आलाय. आपण परत हा कुंभमेळा पाहू का नाही हे आपल्याला सांगता येत नाही, कारण हा योग आलाय 144 वर्षानंतर. आज prayagraj या ठिकाणी या संगमावरती करोडो लोक त्या ठिकाणी आल्यात अमृत स्नान करण्यासाठी, हिंदू धर्मावरती विश्वास ठेवून. भारताजवळचे 60 देशातील लोक त्या ठिकाणी आल्यात, 60 देशातील लोक आल्यात. आणि या 60 देशातून आलेल्या लोकांचा विश्वास आपला हिंदू धर्मावर म्हणजे सनातन धर्मावरती विश्वास ठेवून लोक आल्यात मोक्ष प्राप्तीसाठी, आत्माशुद्धीसाठी. जीवन जगावं तर कसं, हिंदू धर्माप्रमाणे जीवन जगावं, हे सगळं साधू संतांचं दृश्य विचार हे पाहण्यासाठी लोक त्या ठिकाणी आल्यात. महाकुंभ या ठिकाणी महाराष्ट्राच्या देशाच्या अनेक कानाकोपऱ्यातून विचार करा, 60 करोड लोक त्या ठिकाणी येणार आहेत असा अंदाज दर्शवला गेलाय महाशिवरात्रीपर्यंत. असा हा महाकुंभमेळा आणि असा हा आपला हिंदू धर्म, सनातन धर्म श्रेष्ठ आहे. हे सगळं साधू संतांचं दृश्य पाहिल्यानंतर मन अगदी मंत्रमुग्ध होऊन जातं. त्यासाठी बांधवांनो, आपल्या हिंदू धर्माप्रमाणे जीवन जगा आणि विश्वास ठेवा आपल्या धर्मावरती आणि या महाकुंभ मेळ्याचा आनंद नक्की घ्या. आपल्याला त्या ठिकाणी नाही जमलं जायला तरी चालेल, आपण टीव्हीच्या माध्यमातून आपण पहा आणि जास्तीत जास्त ही मिळालेली माहिती आपल्या हिंदू धर्माची शेअर करा. आज आपण पाहतोय त्या ठिकाणचं दृश्य जर आपण पाहिलं साधू संतांचं, तर साक्षात कैलासावरून देवादेव महादेव त्या ठिकाणी आलेत वरात घेऊन, असं हे दृश्य दिसते. त्या ठिकाणी आवाज घुमतोय, हर हर महादेव असा आवाज त्या ठिकाणी येतोय बघा. सुंदर अशी माहिती आवडलीस तर शेअर करा आणि हर हर महादेव नक्की कमेंट द्या. आणि गर्वाने म्हणा, आम्ही हिंदू आहोत, आम्ही सनातनी आहोत. जय श्रीराम, जय हिंद, जय भारत.